हॅलो फ्रेंड्स, मी Manisha, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवरती. मग कशा आहात सर्वजण? मजेतच असाल. मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर मी जात आहे भुर्र भुर्र जात आहे. तुम्हाला वाटत असेल की मी माझा चेहरा का दाखवत नाही आहे, तर गाईज मी थोडंसं घेत आहे शूटिंग बाहेरचं आणि बसमध्ये खूप सारी लोकं होती, तर त्यांच्यापुढे मला शूटिंग घ्यायला थोडंसं वेगळं वाटत होतं, म्हणून मी माझा काही चेहरा यामध्ये घेतलेला नाही आहे. पण मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. यावेळेस खूप छान आणि सुंदर पाऊस पडल्यामुळे लोकांचे सोयाबीन आणि कापसाचं उत्पादन या ठिकाणी जास्त घेतलं जातं. हे खूप छान आणि सुंदर आलेलं आहे. तर नक्की शेतकऱ्याचे दिवस आता चांगले येणार आहेत. आणि मी गंगाखेडला जात आहे, बसचा प्रवास करत आहे. आता इथे रस्त्याचं काम पण चालू आहे, त्यात थोडा उशीर लागतोय, पण म्हणलं चला आपण एक छान असा व्हिडिओ बनवूयात. आणि मी आज काय काय दिवसभरात करणार आहे हे तुम्हाला मी आज दाखवणार सुद्धा आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण बघायला खूप मजा येणार आहे, कारण मी असे इंटरेस्टिंग गोष्टी यामध्ये केलेल्या आहेत. तर नक्की आपण पुढे कंटिन्यू करूयात. तर बघा गाई, जसा माझा प्रवास चालू होता चालू होता मग मी शेवटी पोचली आहे गंगाखेडमध्ये. गंगाखेडमध्ये इथे भेटते कलम, जी की खूप प्रसिद्ध आहे. आणखीन एक गोष्ट खूप प्रसिद्ध आहे आणि ती म्हणजे बालाजीचं मंदिर, आणि मीही तिथे जात आहे. हे मंदिर खूप जुनं आहे आणि मी लहानपणापासून पाया पडायला जाते. आणि इथे गेल्यानंतर मला भेटल्या ह्या सुंदर सुंदर लेडीज, मी यांनाही माझ्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. आणि मी नंतर आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मी मंदिर आतमधून कसं हे तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, ही आहे विष्णूची खूप जुनी मूर्ती आणि हे आहेत गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा. तर अशा प्रकारे असं आमचं दर्शन घेणं चालू होतं. आणि वरच्या साईडला आहे हे देवीचं मंदिर, जे की भुयारातून आतमध्ये वरती जावं लागतं. तर हे बच्चू बघा कसं पाया पडतंय देवीच्या. या सर्व लेडीजला मी माझ्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे आणि ह्या सुद्धा खूप खुशी खुशीनं आनंदाने माझ्या व्हिडिओमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे या सर्वांचं मी खूप मनापासून आभार व्यक्त करते. आणि ह्यांनी एक छान सुंदर असं म्हणजे भजन केलेलं आहे, तर ते आपण ऐकूयात.
जणींनी घातले होते एकच कलरची साडी आणि ह्या खूप सर्वजणी खूप छान आणि सुंदर दिसत होत्या. आणि यांना माझ्या व्हिडिओमध्ये घेतलं, यांनी मग नंतर काढलेली आहे छान छान सुंदर सुंदर सेल्फी. थोडंसं पुढे गेलो आणि पुढे आहे चिंतामणीचं मंदिर.
लंकेहून आणली सीता, माझा नमस्कार जानकी पांडुरंगा.
हे बजरंगबली.
नंदी नंदी नंदकेश्वरा पाणी घालते परमेश्वरा, नंदीची भिजली पाठ, नंदीचे तीर्थ घडतील तीनशे साठ. महाकाल ओंकार ममलेश्वर परशा वैजनाथंच डाकिन्या भीमाशंकर सेतुबंधे ते रामेशं नागेशं द्वारकामणि वाराणस्यां विश्वेशं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये तु केदारं कृष्णेशं शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नरा सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति. स्मरणेन सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षे नको गुणवंतानंता नायका मागणे हेच्या. तव पार्वती पते शिव हर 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 महादेव. हरिहरा महादेवा पार्वती वल्लभ सदाशिवा, हरिहरा देवा पार्वती वल्लभ सदाशिवा, पार्वती वल्लभ सदाशिवा, पार्वती वल्लभ सदाशिवा, हरिहरा महादेवा, पार्वती वल्लभ सदाशिवा, पार्वती पते शिव महादेव.
आहे तर चिंतामणीचं मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर हे खू हे सुद्धा खूप जुनं मंदिर आहे.
पहा माझा गणपती दिसतो छान, फूल नको बेल नको दुर्वाचा मान, फूल नको बेल नको दुर्वाचा मान, पहा माझा गणपती दिसतो छान, पहा माझा गणपती दिसतो छान. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, पहा माझा गणपती दिसतो छान.
ये फोडून. अं, पा पाणी राहू दे थोडं.
फूल न हळदी नको कुंकू नको गुलालाचा मान, हळदी नको कुंकू नको गुलालाचा मान, पहा माझा गणपती दिसतो छान. हाती नको घोडा नको उंदराचं वान, हाती नको घोडा नको उंदराचं वान, पहा माझा गणपती दिसतो छान. पुरण नको पोळी नको मोदकाचा मान, पुरण नको पोळी नको मोदकाचं मान, पहा माझा गणपती दिसतो छान, पहा माझा गणपती दिसतो छान.
हे हे ठेवा तिथे ताटात. हं? आरती इथे घेते का? तुम्ही घेतली का?
सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, पहा माझा गणपती दिसतो छान.
ये इकडं.
गणपती भगवान की जय.
इकडून ये.
या सर्वजणींची ओळख इथे मंदिरामध्ये झाली आणि ह्या प्रॉपर आहेत सोनपेठच्या. तर सर्व मैत्रिणी मिळून आज इथे दर्शनासाठी आल्या होत्या आणि यांचा मी छान सुंदर असा व्हिडिओसुद्धा बनवला आहे, त्यांनासुद्धा खूप आवडलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.